आमदार यड्रावकरांना फक्त शाहू आघाडीच पाहिजे, बाकीच्या आघाड्या नको, आमदार अशोक माने. आमदार यड्रावकर यांना शिरोळ तालुक्यात फक्त शाहू आघाडी पाहिजे, बाकीचे कोण नको म्हणून आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवित आहे, असे प्रतिपादन आमदार अशोक माने यांनी केले. शिरोळ येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक, भाजप नेते माधवराव घाटगे, राजवर्धन निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना महायुतीमधून ताराराणी आणि राजर्षी शाहू विकास आघाडी युती म्हणून निवडणूक लढवायचे ठरले होते, असा गौप्यस्फोट आमदार माने यांनी केला. एकंदरीत शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीवरून दोन आमदार समोरासमोर आल्याने राजकीय वातावरण अजून ढवळून निघणार आहे.
खासदार साहेबांनी आणि माननीय घाटगे साहेबांनी कोल्हापूरमध्ये मिटिंग केली सगळ्यांची, त्यांची होती, आम्ही सगळे होतो. काय ठरलं होतं आमचं की त्यांची शाहू आघाडी आणि ती ताराराणी आघाडी दोघांनी संयुक्त निवडणूक लढवायची या तालुक्यामध्ये, तिन्ही नगरपालिकेमध्ये, जयसिंगपूर असेल, कुरुंदवाड असेल, शिरोळ असेल. त्यांच्या आत्ताचे नगरसेवक उमेदवारांनी मान्य केलं आणि दुसऱ्या वेळेला लगेच त्यांनी नाकारलं की आमचीच फक्त शाहू आघाडी राहिली पाहिजे तिन्ही ठिकाणी, आमचेच उमेदवार तुमच्या त्यांच्या आघाडीमार्फत आमचे उमेदवार निवडले पाहिजे, निवडणूक लढवली पाहिजे. हे का बाबा, तुम्ही तुमच्या आघाडी आणि आमच्या आघाडी, ताराराणी आघाडी एकत्र लढवलं असतं तर हा विषय चालला असता. मग त्यांना फक्त त्यांची शाहू आघाडीच पाहिजे, बाकी कोण नको, म्हणून हे सगळं घडलंय. तुम्हाला त्यांचा अट्टाहास फक्त शाहू आघाडीच होता, आमचा दोन्हीचा होता, शाहू आघाडीचा पण होता आणि ताराराणी आघाडीचा पण होता, तो त्यांनी मान्य केला, म्हणून हे स्वतंत्र लढवायची पाळी आहे.
बरोबर.